नमस्कार, AthaKalasangraha या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा बीडेड चोकर कम mahirap कसा बनवायचा आहे तो बघणार आहात. तर बघा, छोट्या मोत्यांनी बनवलं तर असं सुंदर असा चोकर किंवा हार तयार होतो आणि हेच जर आपण मोठ्या मोत्यांनी बनवलं तर त्याचा mahirap तयार होतो. ठीक आहे, बघा किती सुंदर नाजूक असा हार आणि mahirap दोन्ही डिझाईन होतात. तर आपण या महिरपला तोरण दे म्हणून देखील यूज करू शकतो किंवा मग समईभोवती, ताटाभोवती आपण याला mahirap म्हणून देखील यूज करू शकतो. मोठे मोती जर वापरले, जसं आपण इथे आता पाच नंबरचे पांढऱ्या रंगाचे मोती आणि चार नंबरचे ब्राऊन कलरचे मोती यूज केले तर mahirap तयार होईल आणि एकदम छोटे मोती जर यूज केले, सीड बीड्स वगैरे जर यूज केले तर त्याचा हार तयार होईल. तर दोन्हीही वस्तू, दोन्ही कलाकृती अग-, अगदी नाजूक आणि सुंदर दिसून येतात. बघा, त्यासाठी आपल्याला आपण इथे चोकर जो आहे तो पांढऱ्या रंगानेच बनवणार आहोत पूर्ण. तर आपल्याला अशा प्रकारे मोती घ्यायचे आहेत. एक आहे तीन नंबर किंवा त्यापेक्षाही छोटे मोती आणि एकदम छोटा साईज आणि लांब मोती. तर हे असे तीन प्रकारचे आपल्याला पांढऱ्या रंगाचे मोती घ्यायचे आहेत. आणि आपल्याला हा असा नायलॉनचा धागा घ्यायचा आहे. हा धागा बघा, आपण मंगळसूत्र वगैरे बनवण्यासाठी जो यूज केला जातो तो धागा आहे. तुम्ही जो नॉर्मली मोत्यांच्या कलाकृती बनवतात त्या तो धागा देखील यूज करू शकता, पण त्याने व्यवस्थित फिनिशिंग येत नाही. तर आपल्याला अशा प्रकारे हा धागा घ्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या एंडला अशा प्रकारे फेविकॉल लावून घ्यायचा आहे. कारण काय होतं, आपण जेव्हा हा धागा कट करतो तेव्हा त्याचे, अ, ते, अ, जे रेषा असतात त्या निघून येतात, त्याचे जे परती असतात ते निघून येत असतात. किंवा मग तुम्ही इथे नेल पेंटचा देखील वापर करू शकता कोणत्याही ह्याच्याने. बघा इकडे जसं दाखवलेलं आहे, तर अशा प्रकारे दोन्ही एंड्सला आपल्याला फेविकॉलने त्यांना सील करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे एका सुईमध्ये हे जे नायलॉनचा धागा आहे तो आपल्याला ओवून घ्यायचा आहे. आता आपल्या ह्या मोत्यांपैकी आपल्याला जे मिडल साईजचे मोती आहेत, म्हणजे चार नंबरच्या मोतीपेक्षा छोट्या साईजचे मोती आहेत हे, ठीक आहे, तर असे हे मोती घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात आधी आता आपण हार बनवणार आहोत. तर हार बनवण्यासाठी आपल्याला अशी एक जंप रिंग घ्यायची आहे. तर ही साधी जंप रिंग किंवा डबल लूप जंप रिंग कुठली पण चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्यांदा धाग्यामध्ये हा जंप रिंगला एक गाठ मारून घ्यायची आहे. गाठ घट्ट मारायची आहे जेणेकरून ही निसटून जाणार नाही, कारण जर निसटली तर आपला पूर्ण हार वेस्टच जाईल, है ना की नाही. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित त्या जंप रिंगला अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही, अ, जे मोती आहेत त्याच्यामध्ये पण असं याला अडकवू शकता, पण ते जास्त कॉम्प्लिकेटेड प्रोसेस होईल. त्यामुळे आपण असं सरळ सरळ त्याला गाठ मारून घेतलेली आहे बघा अशा प्रकारे, जेणेकरून आपल्याला नंतर ह्यामध्ये हुक अडकवता येईल, कारण आपल्याला हार तयार करायचा आहे. जर mahirap तयार करायचं असेल तर अशी जंप रिंग अटॅच करायची काहीच आवश्यकता नाही. आता इथे आपल्याला चार पांढऱ्या रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहेत, चार मोती ओवून घ्यायचे आहेत बघा अशा प्रकारे. आणि तो जो शेवटचा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे हा छोटासा चार मोत्यांचा एक चौकोन तयार होईल. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे चार मोतियाँ पिरोकर हमने एक छोटासा स्क्वेअर बना लिया है. आता आपल्याला ह्या सेंटरमधनं मोती बाहेर आणायचा आहे, म्हणजे बाजूच्या मोत्यातनं सुई काढायची, त्यानंतरनं सेंटरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. ठीक आहे, मोती म्हणाले होते सॉरी. तर सुई आपण सेंटरच्या मोत्यातनं बाहेर काढलेली आहे. त्यानंतरनं आपण तीन मोती ओवून घ्यायचे आहेत, तीन सेम पांढऱ्या रंगाचेच मोती ओवायचे आहेत आणि तो जो सेंटरचा मोती होता ज्यातनं आता आपण सुई बाहेर काढलेली होती परत त्याच मोत्यातनं आपल्याला सुई अजून एकदा बाहेर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे दिसेल. म्हणजे आपल्याला इथे सिंपल जे चौकोनी पट्टी असते जी आपण तोरण बनवणार बनवताना देखील वापरली होती, त्याचं मी व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तर तुम्ही तिथून देखील बघू शकता. सिंपल चौकोनी पट्टी जी आहे एक लाईनची ती आपल्याला बनवायची आहे. आता आपल्याला रिपीट करायचं आहे, same three three beads repeat करायचे आहेत आणि हे छोटे छोटे फोर बीड्सचे स्मॉल स्मॉल स्क्वेअर्स आपल्याला बनवायचे आहेत. तर कधीपर्यंत बनवायचं आहे, तर जोपर्यंत सेंटरचे जे मोती आहेत ते फिफ्टी फोर येणार नाहीत. ठीक आहे, चोपन्न मोती होतील तोपर्यंत आपल्याला हे असं रिपीट करत जायचं आहे. बघा, चोपन्न मोती झाल्यावर तुम्ही एकदा साईज बघून घ्याल. आता जर म्हणजे लहान लेकरांना जर बनवत असाल तर साईज छोटी लागेल आणि थोडासा जर हेल्दी व्यक्ती असेल तर त्यांना साईज मोठा लागू शकतो, कारण चोकर आहे आणि आपण हँडमेड बनवत आहोत तर साईज कस्टमायझेबल होईल. तर सेम आपल्याला आपण इथे चौपन्न मोत्यांनी बनवून घेतलेला आहे. बघा, ही अशी लांब पट्टी जी आहे ती आपली तयार झालेली आहे, चौकोनी पट्टी. अगदी सिंपल, अगदी सोपी आहे ही बनवायला. तर आपण जसं त्या साईडला एक जंपरिंग अटॅच केली होती सेम तशाच प्रकारे आपल्याला इकडच्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला जंपरिंग अटॅच करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला ती ओवून घ्यायची आहे आणि तिथे व्यवस्थित घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे आणि धागा आपल्याला नंतरनं सील करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अगरबत्तीने वगैरे आपण त्याला थोडंसं चटका दिला की ते जे नायलॉन असल्यामुळे ते तिथं व्यवस्थित ते सील होऊन जातं. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. आता हे जे बनवलेलं आहे आम्ही चौपन्न मोत्यांनी बनवलेलं आहे. तर आता इथे आपल्याला सुई आपल्याला फिरवत फिरवत सेंटरच्या दहाव्या मोतीपर्यंत न्यायची आहे. ठीक आहे, डायरेक्ट न्यायचं नाही आहे, फिरवत न्यायचं आहे. बघा, जसं जशी आता वरती वरच्या मोत्यातनं परत खालच्या मोत्यामध्ये बघा जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला फिरवत फिरवत दहाव्या मोत्यापर्यंत आणायचं आहे. तर अशा प्रकारे सुई दहाव्या मोत्यापर्यंत आल्याच्या नंतर त्याचे जो खालचा मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा ही तीन नंबरची किंवा त्यापेक्षाही छोट्या मोतींनी आपण ही चौकोनी पट्टी बनवून घेतलेली होती. आता हे एकदम सगळ्यात छोट्या साईजचे मोती आहेत किंवा तुम्ही इथे सीड बीड्स देखील यूज करू शकता. तर हे आपल्याला ओवायचे आहेत नऊ. ठीक आहे, सगळ्यात छोट्या साईजचे मोती आपल्याला नऊ ओवून घ्यायचे आहेत. बघा आता सुईमध्ये अशा प्रकारे, आणि कारण आपल्याला आता ही सेकंड लेअर जी आहे ती बनवायची आहे. ठीक आहे, तर बघा हे अशा प्रकारे आपण नऊ मोती, छोटे मोती एकदम स्मॉल साईजचे नाईन बीड्स ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर ना आता इथे आपल्याला एक असा ड्रॉप शेपचा मोती ओवून घ्यायचा आहे. वरतून निमुळत्या टोकातनं आपल्याला सुई खालच्या बाजूला बाहेर काढायची आहे. ठीक आहे, त्यानंतर ना एक छोटा मोती ओवायचा आहे, तो छोटा मोती मागे करायचा आणि तो जो ड्रॉप शेपचा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. त्या लांब मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, फक्त लांब मोत्यातनं काढलेली आहे, वरच्या दुसऱ्या कुठल्याच मोत्यातनं सुई बाहेर काढलेली नाही आहे. ठीक आहे, तर बघा हे अशा प्रकारे तयार होईल. आता इथे आपल्याला परत स्मॉल नाईन बीड्स यानी की छोटे छोटे जे मोती होते ते नऊ मोती ओवून घ्यायचे आहेत. जसं आपण पहिले नऊ मोती ओवून घेतलेले आहेत सेम तसंच आपल्याला परत नऊ छोटे मोती ओवून घ्यायचे आहेत. आता बघा तो जो पहिला वाला ज्यातनं आपण सुई बाहेर काढली होती त्यानंतर त्याचा सेंटरचा मोती सोडून टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर जो मोती येतो, ठीक आहे, त्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ठीक आहे, बघा जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तुम्ही जर व्हिडिओकडे लक्ष द्याल तर तुम्हाला इझिली लक्षात येईल, ठीक आहे, की कुठल्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता त्या मोत्यातनं सुई बाहेर काढल्याच्या नंतर इथे आपल्याला छोटे चार मोती ओवून घ्यायचे आहेत. चार छोटे मोती ओवून घेतलेले आहेत बघा आता. आणि ती जी नऊवाली पट्टी होती ना नऊ मोत्यांची, तर त्यातला जो पाचवा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. फक्त एकच, फक्त पाचव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. वरती चार सोडले, खालचे चार सोडले आणि फक्त पाचव्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार. बघा हे अशा प्रकारे दिसेल. म्हणजे काय, आता बघा एक जी लेअर आहे ती तयार होत आहे बघा. आता इथे आपल्याला वरचे चार मोती ओवल्याच्या नंतर आपण पाचव्या मोत्यातनं नऊ मोत्यातली जो पाचवी मोती होती त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली होती. आता इथे आपल्याला परत चार मोती ओवून घ्यायचे आहेत, चार छोटे मोती ओवून घ्यायचे आहेत बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतरनं परत आपल्याला एक लांब मोती घ्यायचा आहे, ड्रॉप शेपचा मोती वरच्या निमुळत्या बाजूने टाकायचा आहे आणि मोठ्या बाजूने बाहेर काढायचा आहे सुई. त्यानंतरनं एक छोटी मोती ओवायची आहे आणि परत त्या लांब मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याप्रमाणे करायचं आहे. आता ह्या मोत्यातनं सुई, लांब मोत्यातनं सुई बाहेर काढल्याच्या नंतर आता इथे आपल्याला परत छोटे छोटे जे नऊ मोती आहेत ते ओवून घ्यायचे आहे. ठीक आहे, प्रत्येक वेळा आपल्याला मोती ओ मोजून ओवून घ्यायचे आहे जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही, कारण मग कुठे पण एक दोन एक जरी मोती कमी जास्त झाला तर सगळी डिझाईन आपली बिघडून जाईल. आता आपल्याला काय करायचं आहे तर मधला एक मोती सोडायचा आणि त्याच्या समोरचा जो एक मोती आहे त्यातनं सुई बाहेर काढायची. ठीक आहे, जसं आपण याच्या पूर्वी मधला मोती सोडून टाकला होता सेम तसंच मधला मोती आपल्याला से जो जो मोती आहे तो सोडून टाकायचा आहे आणि त्याच्या समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. ठीक आहे, बघा अशा प्रकारे हे दिसेल. आता एकदा आपण बघून घेऊया आपण कसं कसं बनवलेलं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बघा आपण पहिले हे दहा मोत्यातनं सुई फिरवत फिरवत आणलेली होती. त्यानंतरनं दहा मोत्यातनं सुई बाहेर आणल्याच्या नंतर खालच्या मोत्यातनं सुई ओवली, तिथे छोटे नऊ मोती ओवले, त्यानंतरनं एक लांब मोती ओवला, त्यानंतरनं एक छोटा मोती ओवून लांब मोत्यातनं सुई बाहेर काढली, परत छोटे नऊ मोती ओवून घेतले, त्यानंतरनं एक मधला मोती सोडून समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, चार छोटे मोती ओवले आणि तो जो नऊ मोत्यातला पाचव्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि परत खाली चार मोती ओवून लांब मोती ओवून आता इथे परत आपण नऊ मोती ओवून मधला एक मोती सोडून त्या समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ठीक आहे, एवढं आपल्याला आता झालेलं आहे. आता इथे आल्यावर परत आपल्याला चार मोती ओवून घ्यायचे आहेत. बघा रिकॅप थोडासा फास्ट होता पण तो रिकॅप होता त्यामुळे फास्टच सांगावा लागेल, राईट. तर बघा आता आपल्याला परत त्या नऊ मोत्यापैकी पाचवा जो मोती आहे वरचे चार सोडायचे, खालचे चार सोडायचे आणि जो मधला मोती येतो पाचवा मोती, त्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर हे अशा प्रकारे एक एक लूप जो आहे तो तयार होत जाईल वरच्या मोत्याजवळ. तर आता आपल्याला सेम प्रोसिजर रिपीट करायची आहे. खाली आल्यावर परत चार मोती ओवणार, त्यानंतरनं एक लांब मोती ओवायचा आहे, ड्रॉप शेपचा मोती ओवायचा आहे, त्यानंतरनं परत एक छोटासा मोती ओवायचा आहे. त्या छोट्या मोत्याला मागे करून आपल्याला त्या ड्रॉपच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे वरच्या दिशेला आणि त्यानंतरनं परत इथे नऊ मोती ओवून घ्यायचे आहेत. तर बघा हीच प्रोसेस आपल्याला पूर्ण ह्या नेकलेसवर आपल्याला रिपीट करायची आहे. तुम्ही जर mahirap बनवत असाल तर आप-, तरी आपल्याला सेम हीच प्रोसिजर करायची आहे. जिथे आपण ती जी चौकोनी पट्टी आहे ती चार नंबरच्या मोत्यांनी करायची आहे आणि हे जे छोटे मोती आहेत ते आपण तीन नंबरचे मोती यूज करायचे आहेत. तर नाजूक असा mahirap असो वा नेकलेस असो दोन्ही याच पद्धतीनं करायचा आहे. ठीक आहे, बघा अशा प्रकारे आपण नऊ मोती ओवले आणि मधला एक मोती सोडून समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. परत चार मोती ओवलेले आहेत, त्यानंतरनं त्या नऊ मोत्यातला जो पाचवा मोती आहे त्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे परत आपण लांब मोती ओवून घे-, सॉरी, पा-, चार, अ, छोटे मोती ओवायचे आहेत, त्यानंतरनं आपण इथे लांब मोती ओवून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला पूर्ण नेकलेसवर हीच प्रोसिजर रिपीट रिपीट करायची आहे. बघा ही अगदी सोपी प्रोसेस आहे, फक्त एकदा लक्षात आलं पाहिजे. आता ते जे लांब मोती आहे तिथे तुम्ही छोटे गोल मोती, मोठ्या साईजचे गोल मोती किंवा मग कलरचे मोती देखील यूज करू शकता. ड्रेसवर एखाद्या कस्टमायझेशन करायचं असेल तुम्हाला तर तसं करू शकता. आता आपल्याला ही सेम असंच पूर्ण नेकलेसवर करायचं आहे, फक्त शेवटचे दहा मोती सोडायचे आहेत. सेंटरचे शेवटचे दहा मोती सोडायचे आहेत. जसं आपण इकडच्या साईडचं सोडलेलं आहे त्याप्रमाणे दुसऱ्या साईडचे पण दहा मोती सोडायचे आहेत. बघा हे अशा प्रकारे आपण सेंटर पार्टवर ते जे दुसरी लेअरिंग होती ती करून घेतलेली आहे.
आता ते जे दोन्ही जम्परिंग आहे ते दोन्ही आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. कशाने, तर असं आपल्याला एक हुक मिळतं, तर ते हुक आपल्याला घ्यायचं आहे आणि दोन्ही जम्परिंगमध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे नेकलेससारखं, अ, यूज करता येईल. ठीक आहे, तर बघा हे असं सुंदर असं जे नेकलेस आहे एकदम, अ, एलिगंट दिसतं, एकदम नाजूक दिसतं हे आणि आपल्याला जसं पाहिजे, ज्या साईजचं पाहिजे, ज्या कलरमध्ये पाहिजे तसं आपण हे कस्टमाइज करून यूज करू शकतो. तर हे असं लेअर बाय लेअर सुंदर असं नेकलेस कम mahirap जे आहे ते तयार झालेलं आहे. mahirap म्हणून देखील खूप सुंदर दिसतं हे आणि याशिवाय तुम्ही तोरण म्हणून देखील याला खूप चांगल्या प्रकारे यूज करू शकता. ते जे ब्राऊन मोती आहे त्या जागी आपण ग्रीन मोती यूज केले तर पानांचं सुंदर पानांचं असं तोरण जे आहे ते तयार होईल. तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आमच्या ह्या आयडियाजपैकी कुठली आयडिया करून बघणार आहात, म्हणजे याचा तुम्ही हार बनवणार आहात का तोरण बनवणार आहात का म-, mahirap बनवणार आहात आणि कुठल्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवणार आहात त्याच्या आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा AthaKalasangraha. धन्यवाद.